अडको न्यू नांदेड CM 24 Live News पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
CM 24 Live News मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज नांदेड CM news. आज आपण नांदेड परिसरामध्ये आहोत आणि या ठिकाणी आज महाराष्ट्र राज्याचे माजी उपमुख्यमंत्री माननीय छगनजी भुजबळ यांनी जो नारायण बळीराम अंबुरे बोरगावकर यांच्यावर जो विश्वास टाकून जो या ठिकाणी त्यांना नांदेड जिल्हा दक्षिण अध्यक्ष समता परिषदेचे पद दिलेलं आहे, त्याबद्दल या ठिकाणी आपण त्यांच्याशी चर्चा करत होतो. आपल्यासोबत या ठिकाणी नारायणजी आंबुरे आहेत. सर नमस्कार.
नमस्कार.
माननीय छगनजी भुजबळ यांनी जी आपला अखिल भारतीय समता परिषदेवर जी या ठिकाणी नांदेड दक्षिण जिल्हा अध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे, याबद्दल काय सांगणार जनतेला?
सर्वांना नमस्कार. महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सर्व महामानवाच्या आशीर्वादाने तसेच आई वडिलाच्या आशीर्वादाने मी समाजकार्य गेल्या कित्येक वर्षात करत होतो आणि करीत राहणार पण आहे. त्याची दखल घेऊन महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री छगनरावजी भुजबळ आणि समता परिषदेचे कोषाध्यक्ष समीर भाऊ भुजबळ यांनी सर्व कामाची दखल घेऊन मला आज नांदेड दक्षिण समता परिषदचे जिल्हाध्यक्ष म्हणून घोषित केलेलं आहे.
आपणा समता परिषदेचे अध्यक्ष नांदेड दक्षिण अध्यक्ष म्हणून या ठिकाणी घोषित केलेलं आहे, परंतु यासाठी आपण समाजासाठी काय काय कार्य केलात किंवा काय समाजाचे कार्य करणार आहात समोर?
समाजासाठी कार्य कोणत्या अडी अडचणी कोणाच्या असतील, मित्रमंडळी असतील, त्यांच्या हार कामाला धावून पहिलं पण गेलो, उद्या पण जाणारच आहे. आणि कोणत्या जयंत्या असतील महापुरुषाच्या, त्या जयंतीला उपस्थित राहावं लागते, जातोच. अजून काही कामं पडली तर येवा ते कोण्याही जनतेनं कवाबी कोणता अजून मनात न शंका देता, आज जरी मी समजा जिल्हाध्यक्ष झालो तरी काही मोठा झालेला नाही, तोच पहिलाच नारायण आंबुरे आहे. कोणती अडचण आली तर आताही कोणाला माझ्या घरला अर्ध्या रात्री यावं. मी ते पहिल्यापासून बी समाजासाठीच कार्य केलेलं आहे आणि यापुढं बी समाजाचं कार्य करीतच राहणार आहे.
या ठिकाणी आपल्याला जेव्हा नांदेड जिल्हा दक्षिण अध्यक्ष हे पद मिळालं तेव्हापासून कार्यकर्ते असतील, समाज बांधव असतील, त्यानंतर मित्रमंडळी असतील, त्यांचा या ठिकाणी आपल्यावर फुलाचा वर्षाव होत आहे, त्यानंतर या ठिकाणी स्वागत आणि जल्लोष होत आहे. याबद्दल तुम्ही जनतेला काय सांगणार किंवा मित्रमंडळीला काय संदेश देणार?
आता ही जी जनता आहे आणि हे काही मित्रमंडळ आहे ते माझ्या अनेक दिवसापासून सोबत काम करते. त्यांना माहिती आहे की बाबा समाजासाठी नारायण आंबुरे काय ते करू शकतो.
ते काल मला जाहीर झालं जिल्हाध्यक्षपद, त्यावेळेस सर्व मित्रमंडळीने येऊन फुलाचा वर्षाव आणि फटाकड्याचा वर्षाव केला. मी त्यांचे सर्वांचे अत्यंत ऋणी आहे.
जे महाराष्ट्र राज्याचे माजी उपमुख्यमंत्री माननीय छगनरावजी भुजबळ यांनी जो आपल्यावर हा विश्वास टाकलेला आहे आणि त्या विश्वास टाकल्यामुळे या ठिकाणी आपला हा पद मिळालेला आहे. ते माननीय छगनजी भुजबळ असतील, त्यानंतर त्यांचे कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील, त्यांना तुम्ही काय संदेश द्याल, कशा प्रकारे यापुढं काम करणार आहात?
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री भुजबळ साहेब आणि समीर भाऊ भुजबळ साहेब, रवी भाऊ सोनवणी, सुभाषजी राऊत, प्रसन्ना राऊत, विरकर साहेब, अनेक आमचे कार्य समता परिषदले कार्यकर्ते आहेत. त्यांनी माझ्या कार्याची दखल घेऊन माझ्यावर विश्वास ठेवला आणि त्यातल्या त्यात आमच्या नांदेडचे काही कार्यकर्ते आहेत, त्याच्यामध्ये आमचे बाळू राऊत आहेत, देवराव पांचाळ आहेत, अजून आता सगळ्याचे नाव घेणं होत नाहीत. हे सर्व कार्यकर्त्यांना मिळून आमची शिफारस केली की बाबा हा माणूस हे कार्य करू शकतो, म्हणून सर्वांच्या मताने माझी जिल्हाध्यक्षपदी निवड झाली. त्या सर्वांनी माझ्यावर विश्वास टाकून जे मला पद दिलं आहे त्यांच्या विश्वासाचा तडा जाऊ देणार नाही. कोणतेही काम असो समाजासाठी मी तिथं अर्ध्या रात्री उभं टाकेल आणि नांदेड जिल्ह्यामधून समता परिषदचं काम मला असं वाटतं की महाराष्ट्रात नांदेड जिल्हा नंबरवर येण्याचे काम पहिलं पण करीत गेलो, आताही करणार आणि पुढे पण करीत राहणार, हे मी माननीय साहेबांना मी या न्यूजद्वारे सांगू शकतो.
या ठिकाणी आपण समाज बांधवांना काय सांगणार आहात?
जे भुजबळ साहेबांना लढा दिलेला आहे SC ST OBC 12 बलुतेदार सर्व समाजासाठी, तो लढा आम्ही पण लढू आणि भुजबळ साहेबांच्या पाठीमागे खंबीरपणा आम्ही उभं टाकू. माननीय साहेबांची समता परिषद जी आहे ते नांदेड जिल्ह्यामध्ये एक नंबरवर नेण्याची ताकद आम्ही लावू. मला माईकवर आणि स्टेजवर बोलता कमी येते पण काम जास्त. माईकवर मला बोलता कमी येते पण काम जास्त येते. बोलणारा कार्यकर्ता नाही, काम करणारा कार्यकर्ता म्हणून नारायण आंबुरेची नांदेडमध्ये ओळख आहे. मी नारायण आंबुरे आजही तोच आहे, उद्या पण तोच राहणार.
महाराष्ट्र राज्याचे माजी उपमुख्यमंत्री माननीय छगनजी भुजबळ यांनी जो नारायण बळीराम अंबुरे बोरगावकर यांच्यावर जो विश्वास टाकून जो या ठिकाणी त्यांना समता परिषदेत नांदेड जिल्हा दक्षिण अध्यक्ष जे पद दिलेलं आहे, त्याबद्दल या ठिकाणी आपण त्यांच्याशी चर्चा करत होतो. अतिशय तळमळीने काम करणारा व लढवई जो कार्यकर्ता आहे तो या ठिकाणी नारायण अंबुरे आहे. तो खरोखरच या ठिकाणी आज जेव्हापासून मी ते 10 ते 20 वर्षापासून त्याच्यासोबत राहतो, तेव्हापासून तो रात्री अपरात्री असो समाजासाठी झगडणारा, समाजासाठी रात्री अपरात्री जाणारा, लहान थोरापासून ते काटेवरल्यापर्यंत तो सोबत राहणारा एक मनमिळाऊ कार्यकर्ता म्हणून या नांदेड जिल्ह्यामध्ये प्रसिद्ध आहे. त्यांच्या कार्याची दखल घेऊन या ठिकाणी माननीय महाराष्ट्र राज्याचे माजी उपमुख्यमंत्री छगनरावजी भुजबळ यांनी जे पद दिलं त्यांना अतिशय शोभनीय पद आहे. आणि अशा माणसाला जर समजा तुम्ही पुढे खरोखर काम दिलं तर तो समाजासाठी काहीतरी करू शकतो, समता परिषदेसाठी काहीतरी करू शकतो, हे त्यांच्या अंगी हे गुण आहेत. आणि त्यानिमित्त हे पद जे दिलं त्याबद्दल समाज बांधवातर्फे देखील आम्ही त्यांचे ऋणी आहोत साहेबांचे. या ठिकाणी जे आपण दोन शब्द मोडक्या तोडक्या शब्दामध्ये बोललात याबद्दल धन्यवाद. आपण असंच काम करत राहावं हीच आमच्या CM news परिवाराकडून आपणाला शुभेच्छा व असेच आपण यापुढे आणखी पदावर जाऊ, मोठ्या पदावर जाऊ, हीच ईश्वरचरणी प्रार्थना.